दंडवत, दंडवत, दंडवत. मायबापो, ज्या माणसाचे सर्व कर्मे, काम म्हणजे वासना, काम वासना आणि काम म्हणजे आसक्ती, आसक्ती विरहित आहे सर्व कर्मे, ज्या माणसाची सर्व कर्मे काम वासना आणि आसक्ती विरहित आहेत आणि ज्याचे सर्व कर्मे ज्ञानानं, ज्ञानाच्या अग्नीनं दग्ध झालेली, जळून गेलेली आहेत, तर अशा माणसाला पंडित असे म्हणतात. माय बाबू, आपण कोणालाही पंडित म्हणतो, परंतु ते पंडित नाही. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, यस्य सर्वे समारंभा काम संकल्प वर्जिता, ज्याची सर्व कामं काम संकल्प वर्जित आहे, ज्याचं जीवन काम संकल्प वर्जित आहे आणि ज्याचे कर्मे ज्ञानानं दग्ध होऊन गेले, ज्ञानाग्नी दग्ध कर्मानं तमाहो पंडित बुद्धा, त्याला पंडित म्हणतात. मायबाबो, तुमचे काम वासना संकल्प तुम्ही सोडून द्या, आसक्ती सोडून द्या या संसाराची आणि पंडित व्हा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि हा आपला Deval official channel आहे. हे गीताशास्त्राचा अभ्यास शिकवणारं, प्रचार आणि प्रसार करणारं चॅनल आहे. त्याला कृपया शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम, दंडवत.